भारत इंग्लंड व्यापार कराराचा कोणत्या क्षेत्राला फायदा होणार आहे यावर जरा एक नजर टाकूया. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्षपदी डोनाल्ड ट्रम्प विराजमान झाल्यानंतर संपूर्ण जगभरात अस्थिरतेचं वातावरण आहे. विशेषतः ट्रम्प यांच्या टेरिफ धोरणामुळे संपूर्ण जगभरात खळबळ माजली आहे. अनेक देश व्यापारासाठी फक्त अमेरिकेवर अवलंबून राहू नये यासाठी विविध देशांसोबत व्यापारी करार करतायत. नुकतंच भारत आणि इंग्लंड या दोन्ही देशांमध्ये अनेक मुद्द्यांवर मुक्त कराराबाबत सहमती झाली आहे. या करारामध्ये दोन्ही देशांना फायदा होणार आहे. भारतातील वस्त्रोद्योग क्षेत्रासह अनेक क्षेत्राला या करारामुळे मोठा फायदा होणार आहे. भारत इंग्लंड व्यापारी कराराचा कोणत्या क्षेत्राला मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे यावर जरा एक नजर टाकूया. यातील पहिलं आहे वस्त्रोद्योग. इंजिनिअरिंग उत्पादनं आणि वाहनांचे सुटे भाग तयार करणाऱ्या कंपन्या, I T आणि I T inbuilt सेवा या बरोबरीनं औषधे निर्मित करणाऱ्या कंपन्या, चामड्यांच्या वस्तू नंतर दागिने तयार करणाऱ्या कंपन्या, कृषी आणि अन्न प्रक्रिया उद्योगातील कंपन्या या सगळ्यांना या कराराचा मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे. इंग्लंड आणि इतर युरोपीय देशात सध्या बांगलादेशातील वस्त्रोद्योग कंपन्यांचा वरचष्मा आहे. सध्या भारतातील कंपन्यांना इंग्लंडमध्ये निर्यात करताना आठ ते बारा टक्के कर हा द्यावा लागतो. आता या करामुळे भारतातील कंपन्यां कंपन्यांना बांगलादेश, चीन आणि तुर्कीच्या कंपन्यांसोबत स्पर्धा करणं शक्य होणार आहे. वस्त्रोद्योग क्षेत्रातील कंपन्यांसाठी हे टेलविंड आहे, म्हणजेच या कंपन्यांना मोठ्या प्रमाणावर प्रगतीसाठी वातावरण तयार झालंय. स्पर्धात्मक वातावरण तयार झाल्यामुळे भारतीय वस्त्रोद्योग कंपन्यांना निर्यात करण्याची मोठी संधी या निमित्ताने मिळणार आहे.